रूप तुझे मोहक सुंदर, नाव तुझे लंबोदर, पाहता ते रूप देवा, होती सर्व चिंता दूर. गुण किती गाऊ देवा, यावे आम्हा आशीर्वाद द्यावा. गुड मॉर्निंग सर्वांना. आज मी आज दिवसभरात काय करणार आहे, माझं सर्व आवरून झालं आहे स्वयंपाक वगैरे. आता पुढं काय करते ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. या ठिकाणी मी रताळं घेतलेलं, त्या रताळाचे काप करून घेतलेत, ते पाण्यामध्ये मी उकळत ठेवलेले आहेत. आता वाफवून घेते. वाफवून घेतल्यानंतर ना मी ते मॅश करून छान त्याची बारीक त्यांना खाता येईल असं प्युरी बनवल आणि त्यांना भरवणार आहे. तर आता मी याच्यावरती झाकण ठेवून घेते आणि शिजवून घेत आहे रताळं. जास्त आमची आता तर दिदा तर पल्लीच असते. हा गुडी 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 तुला. बर बाबा, नाही करत तर नाही करत मम्मा. प्रिशा उठून गेलेल्या ते त्यांचं मी आवरून घेतलेलं आहे. त्या आता खेळतात, तोपर्यंत मी त्यांना खायला बनवतीये, ते मी तुम्हाला दाखवते. इकडे मी नाचणी सत्व बनवलेलं आहे. नाचणी सत्वाची रेसिपी मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणारच आहे. बघा दोघींचं काय चाललेलं आहे. प्रिशा कुठे? प्रिशा आणि श्रीशा तोंडात नाही घालावं पिल्लू ते. श्रीशा <laughs> कुठे? श्रीशा, श्रीशा इकडे चल, चल चल इकडे चल, बॉल दे मला. चला मी त्यांना आता खायला भरवायला घेते. या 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 या, लवकर या, लवकर या. प्रिशाचं काय चाललंय? नवीन गाडी पम पम. <laughs> अयो, गुतली गाडी, गुतली बाबा, गाडी गुतली बाबा. चला, स्टॉपवर येऊन थांबा. हा, आलात तुम्ही? हा, मला द्या, दे मला. Thank you, thank you. Hello कर ना मम्माला. हॅलो हॅलो हॅलो. तू कर प्रिशा. हॅलो हॅलो हॅलो. तो दीदी करते हॅलो. पँकी दे, पँकी दे. हॅलो हॅलो. हा हा हा, जा ना दीदी सोबत खेळायला. दीदी तिकडे खेळते, जा ना दीदी सोबत खेळायला जा ना तू. वा हो वा वा हो वा. या या या, लवकर या म्हणावं. बर. तोंडात नको ना घालू बाळा. गाडी गाडी खेळ.
ए नको आहे त्याला, नको नको ना. हां, हाताने खेळायचा असतो बॉल. माझ्याकडे फेक. अयो, फेकला फेकला फेकला. Come on come on come on. या टुचुम, पकडला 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 पकडला. आणा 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 पटकन बॉल, बॉल आणा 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 बॉल, बॉल घेऊन ये जा जा पटकन बॉल घेऊन ये जा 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 बॉल घेऊन ये, घेऊन ये जा मम्माकडे फेक इकडे. हां दे आईला, मला दे. ए मला दे ना, मला दे ना श्रीशा, मला दे ना बॉल जोरात. वाव, तुझ्याकडे आलाय प्रिशा. दे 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 मम्माकडे पटकन, आईकडे दे बॉल पटकन. चला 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 चला, बॉल बॉल आपला बॉल बॉल घे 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 बॉल आण आण बॉल आण बॉल. नको बर. तर हा आहे तो ट्रिमरचा बॉक्स, जो की असा आहे. त्याच्यावरती सगळे इन्स्ट्रक्शन वगैरे आपल्याला दिलेले आहेत, कोणत्या एजमध्ये आपण यूज करायचं आहे याला आणि कशा पद्धतीने वापरायचं आहे वगैरे, ते सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्यावर इन्स्ट्रक्शनमध्ये दिलेल्या आहेत. अशा प्रकारचे आपण त्यांनी नोज जे हे दिलेले आहेत की कोणत्या एजनंतर न ग्रुपनंतर आपल्याला वापरायचे ते तशा पद्धतीने दिलेलं आहे. अगदी ह्या पेपरवरती पण आपल्याला सगळं दिलेलं आहे. आणि हे आहे मशीन की ज्याच्या आतमध्ये, तर याच्यामध्ये हे दोन सेल टाकलेले आहेत. आणि सेल टाकल्यानंतर ना हे त्याचं कवच आहे की आपण त्याच्यावरती हे टोपण लावून द्यायचं. हे असं फिट होतं. आणि हे बटन, ह्या बटनच्या याच्यावरती पण आपल्याला R1 R2 0 L1 L2 अशा प्रकारचे दिलेलं आहे. आपण ज्यावेळेस चालू करतो मोड त्यावेळेस इथे लाईट लागतात, अशा प्रकारची लाईट लागते. आणि हे 1 2 म्हणजे एक म्हणजे स्लो, दोनला जास्त फास्ट होतं. आणि सेम L1 L2ला पण आहे. तर मी दाखवते तुम्हाला की मी ह्या ट्रिमर मशीनचा वापर करून कशा पद्धतीने त्यांच्या दोघींची. तर आता श्रीशा प्रिशा झोपलेल्या आहेत. त्या उठतपर्यंत मी स्वयंपाकाची माझी तयारी करून घेते, स्वयंपाक करून घेते. आणि त्याच्यानंतर त्या उठल्यानंतर ना मग मी त्यांचं इव्हिनिंगचं जे काही रुटीन आहे ते फॉलो करेल. I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल.